जात आहेत. जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद अर्थात WAVES मुंबईत 1 ते 4 मे 2025 या काळात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा माध्यम क्षेत्रातला अतिशय महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. जगभरातले माध्यम क्षेत्रातले मान्यवर, उद्योजक, आशय निर्माते, गुंतवणूकदार, तंत्रज्ञान यांना एका व्यासपीठावर आणणं हा याचा उद्देश आहे. या अंतर्गत विविध स्पर्धा, उपक्रम सध्या सुरू आहेत. जाणून घेऊयात यातलाच एक कलाप्रकार अॅनिमेशन फिल्म मेकिंगबद्दल.
ॲनिमेटेड चित्रपटांमधील कल्पनारम्य जग कोणत्याही वयाच्या व्यक्तीला भुरळ घालतं. ॲनिमेशनमुळे कथाकारांना अनोख्या पद्धतीनं कथा सांगण्याची संधी मिळाली आहे. WAVES2025 या शिखर परिषदेच्या क्रिएट इन इंडिया चॅलेंजचा भाग म्हणून ॲनिमेशन फिल्म मेकर स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
जगभरातील सुमारे 1900 नोंदणी आणि 419 विविध प्रवेशिका सादर करण्यात आल्या. यात हौशी, उत्साही, प्रतिभावान विद्यार्थी आणि अनुभवी व्यावसायिकांचा देखील समावेश होता. ॲनिमेशनच्या संपूर्ण विस्तृत श्रेणीमध्ये मूळ कथाकथनावर लक्ष केंद्रित करणारे सर्वोत्तम 42 प्रकल्प अंतिम फेरीत पोहोचले. या प्रतिभावान सहभागींना आता मुंबईत होणाऱ्या WAVES शिखर परिषदेत त्यांचे मूळ प्रकल्प सादर करण्याची संधी मिळणार आहे.
मला वाटतं हे फारच छान अपॉर्च्युनिटी दिली आहे म्हणजे गव्हर्मेंटने माझ्यासारख्या क्रिएटर्सला, की आम्ही आमचे या प्लॅटफॉर्मचं उपयोग करून दाखवू शकतात जगाला. इंडिपेंडंट आणि ओरिजिनल IPs त्यांना डेव्हलप व्हायला त्यांना पिचिंग भेटेल आणि मग हा सेक्टर पण खूप वाढू शकतो.
VFX हो, एनिमेशन फिल्म्स हो, CGI हो, ये बहुत बार बड़े मायने रखते हैं फिल्म इंडस्ट्री में. बहुत सारे आर्टिस्ट हैं, एनिमेशन टैलेंट्स हैं इंडिया में, जो लोग जिसका सबको कहानी बतानी है एंड there बहुत अच्छी अच्छी कहानियाँ हैं एनिमेशन में, बहुत अच्छी कहानियाँ बता सकते हैं जो आप लाइव एक्शन में नहीं बता सकते. तो भारत सरकार इतना अच्छा प्लेटफॉर्म दे रहा है, तो उसके लिए बहुत ही हम लोग ग्रेटफुल हैं.
सर्वोत्तम 42 अंतिम स्पर्धकांची निवड ही WAVES टीमच्या सहकार्यानं डान्सिंग ॲटम्स चमूच्या नेतृत्वाखालील 9 महिन्यांच्या कठोर मूल्यांकन प्रक्रियेचं फलित आहे.
मला असं वाटतं हा वेव्ह समिट जो आहे हा एकदम अमेझिंग थिंग आहे, ज्याच्यात नवीन फ्रेश जे क्रिएटिव्हिटी आहे किंवा जी मुलं आहेत त्यांना आपण ना एक अतिशय सुंदर त्यांना एक सपोर्ट सिस्टम मिळणार आहे, जी वेव्ह समिटने जी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जी हे चालू केलेलं आहे. I think the one of the best thing आहे जे आपण न्यू जनरेशनसाठी आपण त्यांना सपोर्ट करू शकतो.
अंतिम फेरीतील हे स्पर्धक अॅनिमेशन आणि डिजिटल कथाकथनामध्ये जागतिक ऊर्जा केंद्र बनण्याच्या भारताच्या वाढत्या महत्वाकांक्षेचं प्रतिनिधित्व करतात, असं अॅनिमेशन फिल्ममेकर्स चॅलेंजच्या क्रिएटिव्ह डायरेक्टर सरस्वती बालगम यांनी म्हटलं आहे.
वेव्स बाजारमध्ये सगळं ग्लोबल इंडस्ट्रीचं पार्टिसिपेंट्स आणि टॉप लेवलचं लोक येतात आणि तिकडे आम्हाला भेटायला होणार त्यांना आणि आमचं प्रोजेक्ट दाखवायला होणार आणि हे खूप मोठं ऑपॉर्च्युनिटी आहे आम्हाला क्रिएटर्ससाठी आणि मी खूप एक्सायटेड आहे, नर्वस पण आहे आणि माझ्या फ्रेंड्सचा पण खूप प्रोजेक्ट्स वगैरे गेले आहे तिकडे. So I am cheering for me, I am cheering for my friends, I am cheering for Bharat. So see you all at Waves.
Animation, VFX, AR, VR आणि आभासी निर्मिती क्षेत्रात सरकारनं प्रदान केलेल्या संसाधनांनी नवोदित प्रतिभेला सक्षम व्यासपीठ प्रदान केलं आहे.